सुरुवातीला आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर इथं 1 कप भरून रोज जे आपण चपातीसाठी वापरतो का नाही ते 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर मध्ये थोडीशी अशी जागा करायची आणि मग ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं. तर इथं घरी बनवलेलं घट्ट असं दही आहे, तर अर्धा कप इतकं दही घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून इतका बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून इतका बेकिंग सोडा. तर चवीनुसार मीठ घालूया, साधारण एक अर्धा चमच इतकं. आणि 1 टीस्पूनचा जो चमचा आहे ना त्यांनी 2 चमचे इतकं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे टीस्पून नसेल ना तर पोहे खायचं नाही त्यांनी अर्धा चमच बेकिंग पावडर आणि पाव चमच बेकिंग सोडा घाला आणि 4 चमचे इतके पोहे खायचे त्यांनी तेल वापरा. आता हे सर्व छान असं एकजीव आपल्या दह्यामध्ये झालं की मग पिठामध्ये दही हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला हे पीठ एकदम मऊसूद छान चिकनं रगडून रगडून असं मळून घ्यायचं आहे. पीठ बघा दाबून मळायचं नाही, तर हलक्या हातानेच आपण एक गोळा करणार आहोत. आता सुरुवातीला पाणी ओतायची घाई करायची नाही, कारण हे जे दही आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं तर थोडंसं थंड असतं, मग त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपला पाण्याचा अंदाज चुकू शकतो. त्याच्यामुळे सुरुवातीला पीठ दह्यामध्येच पीठ मळायचं आणि नंतर ना आपण थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया. आता पिठाचा एक गोळा तर झाला, पण पीठ आपल्याला एकदम छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. जसं की रगडून रगडून एकदम छान शाईन आली पाहिजे पिठाला, असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ जे आहे ना आपलं एकदम भुसभुशीत आहे बघा, त्याच्यामध्ये काहीच जीव नाही. असं तळहाताचा जो भाग आहे ज्याने आपण जोर देऊ पिठाला, त्याने अशा प्रकारे रगडून रगडून छान 4 ते 5 मिनटं पीठ रगडून घ्यायचं आहे. पण इथं ना मी किचन प्लॅटफॉर्मवर हे पीठ मळत आहे, पण त्याच्या अगोदर किचन हा स्वच्छ करून घेतलेला आहे, मगच मळून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही परातीत हे पीठ रगडून घेऊ. 4 ते 5 मिनिटांनंतर पीठ छान रगडून झालं की हाताला तेल लावून ना पिठाचा छान असा एक गोळा करून घेतला आणि ह्या बाउलमध्ये काढून घेतला. आता एक कॉटनचा आपण ह्याच्यावरती कपडा झाकूया आणि हे जरा बाजूला ठेवूया भिजण्यासाठी. तोपर्यंत ना आपण इथे एक मसाला करू. गॅसवरती ना पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमच इतकं जिरे घातले. मध्यम आकाराचे 3 कांदे उभा पातळ चिरला होता तो कांदा घालून घेतला. आता हलकासा कांदा आपण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा आपला परतला की आपण ह्याच्यामध्ये ना काही खडे मसाले घालणार आहोत. खड्या मसाल्यामध्ये बघा जास्त काही नाही, हिरव्या वेलची, थोडंसं दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 1 मोठी वेलची आणि 4 मिरी घातलेले आहेत. हवं तर तुम्ही इथं एक तमालपत्र घातला तरीसुद्धा चालेल. आता छान असं परतून घेऊयात. कांदा आपल्याला हलकासा नरम व्हायला हवा. कांदा आपला नरम झाला की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टॅमॅटो. तर मध्यम आकाराचे टॅमॅटोसुद्धा 4 घेतले होते. तर इथं ना छान मोठे रफली असा टॅमॅटो चिरलेला आहे, तर संपूर्ण टॅमॅटो घातला. वरून थोडंसं मीठ घातलं म्हणजे कांदा आणि टॅमॅटो ना लवकरात लवकर नरम होतो म्हणून.
आता छान असं हे पुन्हा एकजीव करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत काजू. अर्धी वाटी इतके काजू घातलेत किंवा 50 ग्रॅम इतके हे काजू आहेत वजनीप्रमाणे सांगायला गेलं तर. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा ग्लास इतकं पाणी. सर्व छान असं मिसळून घेऊयात. गॅस मध्यम ठेवलेला आहे. आता झाकण ठेवूया एक 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो ना छान प्रकारे गळला जाईल. बघा टॅमॅटो एकदम मस्त नरम झालेला आहे, अगदी शिजलेला सुद्धा. आता आपल्याला परत शिजवण्याची काही गरज नाही, इथं शिजलं असल्यामुळे. ह्याच्यामध्ये पाणी जे आहे ते आपण आटवून घेणार आहोत. आता घालणार आहोत लसूण. लसणाच्या 5 ते 6 इतक्या पाकळ्या घातल्यात, अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता ह्या दोन्हीचा छान असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी तुमच्याकडे लाल मिरची असेल ना ती भिजवून घातला तिथं तरीसुद्धा चालेल. आता सर्व छान असं एकजीव झालं आहे, पाणीसुद्धा ह्याच्यातलं आटलेलं आहे. मग आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मगच आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. बघा इथं मी बोट लावून घेत आहे तर छान प्रकारे थंड झाले, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार. गरम असताना जर मिक्सरला तुम्ही वाटायला गेलात ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते. म्हणून आता जरा पाणी घालायचं याच्यामध्ये, म्हणजे छान प्रकारे एकदम मऊ सुथे वाटलं जातं. आता हे वाटून घेतलेलं ना आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत. ह्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेलच. छान प्रकारे चमच्यानं असं फिरवत राहायचं. बघा एकदम मस्त एकदम क्रीमी क्रीमी इथं आपलं हे तयार होतं. आता बाकीचं जे राहिलेलं होतं ना ते सुद्धा मिक्सरच्या जारमध्ये घालून ना एकदम मस्त होता होईल एवढं बारीक वाटून घेतलं आणि संपूर्ण ते सुद्धा गाळणीतनं गाळून घेतलं. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. तर आज आपण घरच्या पद्धतीत घरच्या साहित्यात करणार आहोत तो म्हणजे पिझ्झा. आणि पिझ्झासाठी जो आपण बाहेरचा मसाला वापरतो ना तो अगदी न वापरता घराचा हा क्रीमी सॉस वापरून ना आपण आज पिझ्झा करणार आहोत. त्याच्यासाठी हे गाळून घ्यायचं. बघा एकदम स्मूथ असं हे आपण गाळणीने गाळून घेतलं. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये एक पळी तेल घातलं, एक चमचभर इतकंसं बटर घातलेलं आहे. आणि आता आपण जी क्रीम केली ना गाळणीने गाळून घेतली एकदम स्मूथ, ती संपूर्ण घालून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा नाही तर तळाला ना लगेच ही चिटकली जाईल. आता छान प्रकारे आपण हे मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत काही मसाले. मसाल्यामध्ये बघा एक पाव चमच इतकी हळद, त्याचबरोबर एक पाव चमच इतका गरम मसाला, पाव चमच इतका धना पावडर, त्याचबरोबर अर्धा चमच इतका लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि चव बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर. तर मीठ नाही तर जरा जपून वापरायचं आहे, कारण बघा आपण कांदा आणि टॅमॅटो शिजवत असताना सुद्धा मीठ वापरलं होतं त्याच्यामुळे. आता सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि हे आपण क्रीमी सॉस बनवत आहोत ना ते छान प्रकारे शिजायला हवं इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं. आता वरून घालूयात कस्तुरी मेथी हातावरती सोडून. त्याचबरोबर इथं माझ्याकडे ना दुधाची साय आहे ते मी फेटून घातले. तुमच्याकडे जर क्रीम असेल ना फ्रेश क्रीम ती इथं 2 चमचे वापरा तरीसुद्धा चालेल. आता छान प्रकारे हे मिसळून घ्यायचं आहे. बघा एकदम मस्त क्रीमी असा आपला हा मखनी सॉस म्हणायला हरकत नाही असा आपला हा इथं सॉस तयार झाला. अगदी करायला सोपं आहे. सर्व साहित्य ह्याच्यासाठी घरातलंच आहे, तुम्हाला बाहेरनं कुठलंच साहित्य आणायचं नाही.
आता बघा, आपण केलेला जो सॉस आहे ना तो एका वाटीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ना तो लवकरात लवकर थंड होईल. आता हा कुठे वापरायचा तुम्हाला मी पुढे सांगते. आपल्याला अगोदर आणखीन एक पूर्वतयारी करायची आहे, ते म्हणजे गॅसवरती कढई ठेवली, 1 कप भरून इतकं मीठ घेतलेलं आहे. रोज आपण भाजीसाठी वापरतो ते छान प्रकारे सगळीकडे पसरून ठेवायचं. आता इथं ह्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, तुमच्याकडे डिश असेल ती ठेवला तरी चालेल. झाकण ठेवूया आणि गॅस बारीक ठेवायचा. आता इथे बघा, हे पीठ भिजण्यासाठी ना आपल्याला साधारण 1 तास तरी सोडायचा आहे. अगदी तास तुमच्याकडे नसेल तर अर्धा तास तरी हे पीठ भिजत ठेवायचं आहे. आता हे पीठ बघा फुलून छान वरती आलेलं आहे. आता ह्याचं ना 2 आपले पिझ्झा होतात, त्याच्यातलं मी एक पिझ्झा करण्यासाठी गोळा घेतलेला आहे पिठाचा. छान हातावरती तेल लावून मऊसूत असा चिकना गोळा करून घेतला आहे. इथे एक डिश घेतली, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे नाही खाली चिटकणार नाही. आता गव्हाच्या पिठाचा गोळा ठेवून छान प्रकारे आपण पिझ्झा करण्यासाठी बघा पिठावरती ठेवून थापतो, तर इथं मी डिशवरतीच ठेवून ना अशा प्रकारे थापून घेतलेला आहे सगळीकडे एकसारखा. आता कढईने ना आपल्याला बोटं अशी उठवून घ्यायची आहेत, म्हणजे आपला जो सॉस आहे ना तो छान प्रकारे तिथेच बसला जातो. आता ना हे फुगायला नको म्हणून आपल्याला काटे चमच्याने ना ह्याला अशा प्रकारे टोचून घ्यायचं आहे बरं का. आता बघा, कडेने आपल्या पिझ्झाला छान रंग यावा ह्याच्यासाठी इथं मी थोडंसं मेल्ट करून बटर घेतलंय, ते लावून घेत आहे. अगदी तुम्ही तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल, तेल लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण जो सॉस केलेला आहे तो इथं आपल्याला वापरायचा आहे. बघा, क्रीमी अगदी मस्त झालेला आहे. तो इथं तुम्ही भरपूर वापरला तरीसुद्धा चालेल. आपण काही बाजारात विकतचा सॉस वापरला म्हणजे घरी केले असल्यामुळे जास्त कमी इकडे तिकडे झाला तर काहीच हरकत नाही. आता बघा, जो आपण क्रीमी सॉस केला ना त्याच्यामध्ये मी पनीरचे तुकडे टाकलेत आणि ते सुद्धा घोळून घेतले, म्हणजे खाताना कसे छान लागतील नाही का. आणि बघा असे घोळून न ठेवायचे. आता बाकीच्या भाज्या वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. आता इथं मी कांद्याचे तुकडे घेतले, त्याचबरोबर सिमला मिरचीचे तुकडे ते सुद्धा इथं मी लावून घेत आहे. अगदी तुम्ही टॅमॅटोचे तुकडे ठेवलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे जर मका असेल तो वापरला तरी चालेल. आता पिझ्झा म्हटल्यानंतर चीज हे आलंच नाही का, तर इथं माझ्याकडे चीजची स्लाइस होते, त्याचे छोटे छोटे तुकडे करून सगळीकडे ठेवून घेतले अशा प्रकारे. तुमच्याकडे जर पिझ्झाचं जर चीज असेल ना मॉझरेला ते वापरा तरीसुद्धा चालेल, पण इथं माझ्याकडे स्लाइस आणि एक चीजची क्यूब आहे तीच मी वापरणार आहे. आता वरून नाही इथं मी चिली फ्लेक्स आणि ऑर्गेनो घालून घेतलं. त्याचबरोबर माझ्याकडे इथे एक चीजची क्यूबसुद्धा होती, ते मी इथं चीज खिसून घेतलं, कारण मुलांना चीज म्हटलं की फार आवडतं. आज आपण घरगुती पद्धतीत हा पिझ्झा केलेला आहे, म्हणजे जरासुद्धा मैद्याचा वापर न करता. आता ह्या पिझ्झाचा रिझल्ट तुम्हाला शेवटी कळेल, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटी बघा. बघा आता इथे मी जी क्यूब दाखवली ना ती तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये 15, 16 ते 18 रुपयापर्यंत मिळून जाईल. चीज किसून झाल्यानंतर जी क्रीम होती ना ती वरून मी आणखीन थोडी थोडी घातली, म्हणजे खायला पिझ्झा छान टेस्टी लागेल. कढईमध्ये बघा अगोदरच आपण मीठ टाकून गरम व्हायला ठेवली होती, तर आता झाकण काढून हे डिश ना आपल्याला त्या स्टँडवरती नेऊन ठेवायचे. झाकण ठेवायचं आहे, वर काहीतरी वजन ठेवायचं आहे. बारीक गॅसवरती ना आपण एक 18 ते 20 मिनिटांनंतर पाहणार आहोत.
आता इथं 20 मिनटं झालेत आणि मी पाहत आहे. बघा अगदी कडेला ना छान लालसर रंग आलेला आहे. मग समजायचं की इथं आपला पिझ्झा छान प्रकारे हा बेक झालेला आहे. आता आपण खाली काढून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्या कडा सोडून घेणार आहोत. बघा आता इथं मी डिशला हात लावते म्हणजे हे पूर्णपणे थंड झालं आहे. चाकूने पहिल्यांदा कडा सोडून घेतल्या आणि मग उलतान घालून ना हा पिझ्झाचा बेस जो आहे ना तो काढून घेतलेला आहे. आता आपण कापून घेणार आहोत. हल्ली मुलांना बघा पिझ्झा म्हणालं की फार आवडतो. पिझ्झा म्हणलं की मैद्याचा आला आणि बाहेरचे असे अनहेल्दी पदार्थ खाऊन मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी एवढा सोपा आणि एकदम टेस्टी पिझ्झा नक्कीच बनवून देऊ शकता. हा पिझ्झा करण्यासाठी आपण जे काही साहित्य वापरलं ते घरात असणारं वापरलेलं आहे. आपण नेहमी तर मुलांना असा पिझ्झा बनवून देतच नाही, पण कधीतरी घरी हा गव्हाचा पिझ्झा नक्कीच बनवून देऊ शकतो. पाठीमागच्या बाजूने सुद्धा छान प्रकारे हा बेक झालेला आहे. बघा हा पिझ्झा करण्यासाठी ना आपण कुठलाही ओव्हन, कढई किंवा बाहेरचा कुठलाही सॉस वापरलेला नाही. गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा पनीर पिझ्झा केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, नक्कीच ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जर बाहेरचा पिझ्झा खाण्यासाठी हट्ट करत असेल तर नक्कीच हा सोपा पिझ्झा करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.